वही पेन संकलन अभियान करण्यात येत आहे. महामानवाला अभिवादन करताना आपण बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी
आज 6 डिसेंबर महामानव डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आदरांजली वाहण्यासाठी या ठिकाणी आलेले असतात. खरोखरच ज्या महामानवाने आपल्याला संपूर्ण देशाला जी घटना लिहिली त्या बाबासाहेबांबद्दल आदरांजली व्यक्त करण्यासाठी संपूर्ण देशभरातून.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महानिर्वाण दिन आहे आणि त्या महानिर्वाण दिनानिमित्त मी आज त्यांना कोटी कोटी अभिवादन करतो. ज्यांच्या लेखणीतनं खऱ्या अर्थानं संपूर्ण भारत देशाचं संविधान घडलं आणि संविधानामुळे संपूर्ण भारतामध्ये शैक्षणिक साक्षरता आणि बऱ्याच काही गोष्टी घडल्या आणि त्याचंच जिवंत उदाहरण म्हणजे आज भारतभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा मोठा वर्ग या ठिकाणी तयार झालेला आहे आणि बाबासाहेबांचे विचार आज तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आज या महाराष्ट्रातलं नवीन आलेलं सरकार करणार आहे, करत आहे. त्यामुळं आज या दिनानिमित्त मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो आणि येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली जी तत्व आहेत त्या तत्वावर चालण्यासाठी तळागाळात जाऊन नक्कीच या सरकारच्या माध्यमातून मी स्वतःही काम करेल अशी भावना व्यक्त करतो.
विश्वरत्न, भारतरत्न, प्रज्ञासूर्य, क्रांतीसूर्य, भारतीय घटनेचे शिल्पकार, उद्धारकर्ते महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन आणि कोटी कोटी प्रणाम करतो. आणि या बाबासाहेबांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे त्या संविधानाच्या मार्फत आपला देशाचं जे काम चालत आहे त्याचा एक सार्थ अभिमान आपल्या सर्व भारतीय नागरिकांना आहे. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हा जो नारा आपल्याला दिलेला आहे त्या नाऱ्याचा आपण आज्ञाधारकपणे पालन केलं पाहिजे आणि आपल्या समाजाची सेवा केली पाहिजे. एवढंच या प्रसंगी मी बोलतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
वही पेन संकलन अभियान करण्यात येत आहे. महामानवाला अभिवादन करताना आपण बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी.
Majha India news, doctor Babasaheb Ambedkar Bhimsrushti स्मारक, पिंपरी चिंचवड.